हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
सागर पुढे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
ज्योती स्टोअरच्या वतीनं सायकल वितरणाच्या कार्यक्रमाला आणि ॲबॅकस या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे, तर I genius यांच्या वतीनं जे काही आज पुरस्कार आणि सर्टिफिकेटचे वितरण इथं करण्यात येणार आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बसा ना. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी लक्ष्मणरावजी लांडगे, संचालक मराठा विद्या प्रसारक समाज, त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी जाधव सर, खैरनार सर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या गायधनी मॅडम, ॲबॅकसच्या पवार मॅडम, सर्व शिक्षकवृंद, पालक आणि सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने ॲबॅकस या परीक्षेमध्ये आपण जे काही यश संपादन केलं त्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या बऱ्याच दिवसापासून मराठा विद्या प्रसारक संस्थेतील विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये राज्यस्तरीवर, जिल्हा जिल्हा स्तरावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन करताय आणि राष्ट्रीय स्तरावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने यश संपादन करतायत. त्याच्यामुळं आमच्या पण अपेक्षा वाढत चाललेल्या आहे की याच्यापेक्षा जास्त चांगली प्रगती विद्यार्थ्यांची व्हायला पाहिजे आणि ती हळूहळू आपल्याला दिसते आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने ॲबॅकसच्या या कोर्सच्या माध्यमातून केवळ गणित सोडवणे एवढाच त्याच्यातनं फायदा होत नाही, तर त्याच्यातनं कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड हा जो काही प्रकार आहे, मनाची एकाग्रता ही त्या पद्धतीने शिकवली जाते आणि इतर विषयांच्या अभ्यासामध्ये सुद्धा त्याचा फार उपयोग विद्यार्थ्यांना होत असतो. त्याच्यामुळं हा अभ्यासक्रम आपल्या विद्यार्थ्यांना अतिशय पूरक असा अभ्यासक्रम आहे. आपल्या करिक्युलमच्या व्यतिरिक्त, अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त हा कोर्स आपण या ठिकाणी घेतो आहे. आमचा उद्देशच हा आहे की केवळ जे शासनाने आपल्याला ठरवून दिलेला अभ्यासक्रम आहे त्याच्या व्यतिरिक्त आणखीन विद्यार्थ्यांना काही देता येईल का, असा नेहमी प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून आणि म्हणून हाच त्याचाच एक भाग म्हणून आपण हा उपक्रम त्या ठिकाणी राबवतो. पुन्हा एकदा मी या ॲबॅकसच्या सगळ्या टीमचं आणि विद्यार्थिनींचं, विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपून गेल्या अनेक वर्षापासून ज्योती स्टोअरच्या माध्यमातून काही ना काही उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज इथं चार विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलं जाणार आहे. त्याबद्दलही मी ज्योती स्टोअरचे संचालक ज्यो खैरनार सर आणि त्यांचे चिरंजीव यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
D J Asif S K K K K.
Maratha Vidyaprasarak समाजाचे Abhinav Bal Vikas Mandir Gangapur road Nashik ज्योती सायकल भेट योजना आणि अबॅकस बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी आपल्या संस्थेचे आदरणीय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब उपस्थित राहून त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे नाशिक शहराचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण भाऊजी लांडगे साहेब, ह्या शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका श्रीमती मीनाक्षी गायधनी मॅडम, तसेच ज्योती स्टोअरचे संचालक वसंतराव खैरनार, अबॅकस च्या संचालिका सौभाग्यवती नीता पवार मॅडम, घुले मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सन्माननीय पालक, बक्षीसपात्र विद्यार्थी भगिनी मित्रांनो, खरोखरच आपली ही जी शाळा आहे ते नेहमीच उपक्रम राबवत असते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी ही शाळा नेहमीच नाशिकमध्ये अग्रेसर राहत असते, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असते. आज खरोखरच मी ज्योती सायकल भेट योजनाचे जे आपले संचालक जे वसंतराव खैरनार साहेबांनी जे खरोखर त्यांनी तो हा जो उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांसाठी राबवला तो त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी निश्चितच एक चांगला एक उपक्रम आहे. कारण सायकल ही एक एक गतीचं एक द्योतक आहे. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासामध्ये गती निर्माण होईल एक याच्यामध्ये एक तसंच शारीरिक विकाससुद्धा होऊ शकतो. मी या गुणवंत विद्यार्थ्यांचा या सायकल ज्यांना भेट मिळाली या विद्यार्थ्यांचं संस्थेच्या वतीने त्यांचा म्हणजे सन्मान करतो किंवा त्यांचं अभिनंदन करतो. तसेच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अबॅकस बक्षीस वितरण समारंभ. अबॅकस ही जी योजना ही खरोखर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक गुणासाठी महत्त्वाची आहे. कारण आजकाल जे विद्यार्थी हे या ग्लोबल ग्लोबलायझेशनमध्ये आजचा जो डिजिटल विद्यार्थी, मी तर असं म्हणेन हा डिजिटल विद्यार्थी या विद्यार्थ्यांमध्ये कॉन्सन्ट्रेशन टिकून राहण्यासाठी अबॅकससारखे हे जे उपक्रम, हे जे गणित म्हणजे एका सेकंदामध्ये काहीतरी गणित बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे विद्यार्थ्यांमध्ये खरोखर गरजेचं आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस आपण मी ज्यावेळेस प्राथमिक शिक्षण देत असताना त्यावेळेस हे टेबल होते, पाढे होते आणि ते पाढे पाठांतर करून आणि खरोखरच ते पाढे आता नंतरच्या कालावधीमध्ये कॅल्क्युलेटरसारख्या किंवा आता या आपल्या ज्या मोबाईलमध्ये सुद्धा सुविधा आहे, पण विद्यार्थ्यांना जास्त ब्रेनचा काही कस लागत नाही. पण अबॅकस मार्फत मात्र विद्यार्थ्यांचा खरोखरच कॉन्सन्ट्रेशन टिकून राहण्यासाठी हे एक उपक्रम राबवतात, ते आमच्या विद्यार्थ्यांसाठी निश्चितच फायदेशीर आहे. कारण पुढे जर म्हणजे हा जो वयोगट आहे, ह्या वयोगटामध्ये ह्या विद्यार्थ्यांना जर आत्मविश्वास आणि कॉन्सन्ट्रेशन टिकून राहिलं तर हा चंचल विद्यार्थी हा संयम म्हणजे बाळगून हे आपलं करिअर करू शकतो, हे मात्र याच्यामार्फत होऊ शकतं. म्हणून मी ह्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं सर्वांचं संस्थेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि या शिक्षकांचं मुख्याध्यापक मॅडम यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. कारण हे नेहमीच असे उपक्रम राबवत असतात जेणेकरून आपला विद्यार्थी पुढे समाजात चांगल्या प्रकारे एखादा कलावंत, गुणवंत एखादा शास्त्रज्ञ निर्माण होऊ शकतो यात शंका नाही. आणि मी माझं या प्रसंगी मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बक्षीस वितरण सोहळा आणि ज्योती स्टोअर नवनीत एज्युकेशन यांच्या वतीने सायकल वितरण सोहळा आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्यासाठी आपल्या संस्थेचे आदरणीय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे नाशिक शहरी विभागाचे आदरणीय संचालक ॲडव्होकेट लांडगे साहेब हेही ह्या सोहळ्यास उपस्थित झाले आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण केलं. तसेच आपल्या संस्थेचे लाडके शिक्षणाधिकारी आदरणीय जाधव सर हेही ह्या सोहळ्यास उपस्थित झाले आणि त्यांनीही ह्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सर्वांचा सन्मान केला आणि अतिशय सुंदर आणि समर्पक अशा शब्दात त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. तसेच या ठिकाणी ॲबॅकसच्या सर्वेसर्वा नीता पवार मॅडम, त्याचबरोबर ज्योती स्टोअरचे संचालक Khairnar sir, juniors Khairnar sir, तसेच ज्येष्ठ शिक्षिका आपल्या पाटील मॅडम, सर्व आमचे शिक्षक वृंद, सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी ह्या सोहळ्याचा आनंद उपभोगला. खरं तर हा जो सोहळा आहे खूप आधीच व्हायला पाहिजे होता, पण थोडासा लेट झाला, त्याबद्दल मी खरंच दिलगिरी व्यक्त करते. आणि हे जे विद्यार्थी आपल्यासमोर बसलेले आहेत हे खूप मेहनत करतात, खूप चिकाटीने अभ्यास करतात आणि म्हणून एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांपैकी जर पासष्ट विद्यार्थी फक्त अभिनवचेच असेल तर अभिनव ह्या शाळेचं नाव नक्कीच सगळीकडेच मोठं आहे आणि हे नाव मोठं करण्यासाठी तुम्ही सर्व पालक आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा आहे आणि तुमचं खूप सहकार्य सतत शाळेला लाभत असतं. त्यामुळे तुम्हा सर्व पालकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेल आणि त्याचबरोबर तुमचे जे विद्यार्थी आहेत जे हातात मेडल ट्रॉफी घेऊन उभे आहेत त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन करेल आणि सर्वांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देईल. आणि ज्या मुलांना सायकली मिळालेल्या आहेत त्या मुलांचं सुद्धा खूप खूप मनापासून अभिनंदन. मागच्या वर्षी सहा सायकली होत्या, ह्या वर्षी कमी झाल्या आहे, तर सहा दोन सायकली कमी झाल्या तर वाढायला पाहिजे होत्या, तर पुढच्या वर्षी नक्कीच त्यात वाढ होईल असा अपेक्षित आहे. म्हणजे खैरनार सर आधीच पालकांना पूर्व सूचना देतील आणि लवकरात लवकर हां कळेल पालकांना. ह्यावेळेस कळालंच नाही आमच्या की कुठून खरेदी करायची आणि म्हणून तुमच्या दुकानात कोणी आलं नाही. जे घ्यायला लागतं ते कुठेही घ्यायचंच असतं त्यांना. जर त्यांना अशा गोष्टी मिळणार आहे हे माहिती असेल तर नक्कीच तुमच्याकडे ते घेतील. यानंतर पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.